आणि गुलाबराव, मी तुम्हाला हात जोडून विनंती करणार आहे. मी वारकरी संप्रदायाचा माणूस आहे. 12 वर्ष पंढरपूरला पायी गेलेलो आहे. एकही गोष्ट मी खोटं बोलत नाही. कोणतंही पद नको साहेब. आज आम्ही एवढे भारावून गेलो आहोत की आम्ही बोलू शकत नाही की भारताचा नेता आमच्या बापाच्या पुतळ्यासाठी आलाय. एवढा मोठा आनंद आम्हाला काही नको तुमच्याकडून. आम्हाला एकच पाहिजे की परमेश्वर विठ्ठल, पंढरीचा विठ्ठल तुम्हाला 100 वर्षाचं आयुष्य देव, हीच आमची इच्छा आहे साहेब. मी जास्त बोलणार नाही, परंतु तुम्ही आले, तुमचं ऋण आम्ही कधी फेडू शकणार नाही. तुमचं आम्ही आमचं काही झालं तरी आम्ही तुमच्या सोबत राहू. तुमचा एक आशीर्वाद रूपी हात आमच्यावर राहू द्या. हे थोडंसं प्रास्ताविक झालं, काही चुकलं असेल तर माफ करा.